धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करण्यात यावे या मुख्य मागणीसाठी धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे गेल्या सात दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत. त्यांच्या या आंदोलनाला समाजातून मोठा पाठिंबा मिळताना दिसत आहे. सरकारने याबाबत तातडीने निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
त्यांच्या उपोषणास समर्थन देण्यासाठी मराठवाड्यातील धनगर समाज एकवटलाय. जालना शहरातील गांधी चमन येथून विराट मोर्चाला सुरुवात झाली. पुढे विराट मोर्चा शनी मंदिर, नूतन वसाहत मार्गे अंबड चौफुली येथे धडकणार. मोर्चामध्ये महिलांची संख्या लक्षणीय दिसून आली.
आज तुम्ही बघत आहात की जालना जिल्हा हा पूर्ण पिवळं वादळ म्हणून आपल्याला दिसत आहे. याचं कारण म्हणजे आमचे समाज बांधव, आमचे बंधू दीपक भाऊ बोराडे हे आमच्या धनगर समाजाच्या एस टी जमा एस टी आरक्षणासाठी आज उपोषणास इथे बसलेले आहे आणि तमाम महाराष्ट्रातले धनगर बांधव भगिनी आज दीपक भाऊच्या सपोर्टला हे सगळेजण आज जालना जिल्हा इथे जमलेले आहेत. मला तुमच्या सगळ्या टीव्ही नाईन आणि तुमच्या जे काही मीडियाच्या वतीने मला एक सांगावं असं वाटतंय सरकारला की तुम्हाला ज्यावेळेस इलेक्शन येतं त्यावेळेस तुम्हाला आमचा भंडारा उधळायला चालतो आणि ज्यावेळेस आम्ही आरक्षण मागतो त्यावेळेस तुम्ही आमच्याकडे कानाडोळा करता. जर तुमचं आमच्याकडे लक्ष असेल तर आज येऊन बघा आमच्या दीपक भाऊचे काय हाल चाललेत. आज आठवा दिवस आहे. आज आठव्या दिवशी दीपक भाऊच्या पोटात अन्नाचा कण नाहीये, पण तुमच्या पोटात जाळ उठत नाहीये. आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा ज्यावेळेस उपोषणाचा दुसरा दिवस होता दीपक भाऊचा, त्या दुसऱ्या दिवशी या निसर्गाचं वादळ आलं होतं, पण या पिवळ्या वादळानं ते निसर्गाचं वादळ फेटाळून लावलेलं आहे. त्याच्यामुळे मला एक मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना, दुसऱ्या उपमुख्यमंत्री साहेबांना ही कळकळीची विनंती करायची तमाम धनगर बांधव आणि बंधूंच्या वतीने की आपण या आरक्षणाचा मुद्दा लवकरात लवकर कामी लागावा, जेणेकरून आमच्या सगळ्या बांधवांचं जे गोरगरीब जनता आहे, जे काही एस टी आरक्षण मागतायत ते सुद्धा आज गोरगरीब जनता, त्यांची मुलं आहेत ते शिक्षण करतात, त्यांना सुद्धा कुठेतरी न्याय मिळेल. एकच तुमच्या वतीने मागणं करते. धन्यवाद. पल्लवीताई तायडे पाटील, जालना जिल्हा, भारतीय जनता पार्टी.
आम्ही इथं म्हणजे टाइमपास म्हणून नाही आलेलो, आम्हाला आरक्षण पाहिजे, आमच्या हक्काचंच आहे. आणि पंकजाताई, धनुभाऊ मुंडे, देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ साहेब, एकनाथ शिंदे साहेब, हे नुसती घोंगडीच घेऊ नका, देखावा धंदा करू नका. तुम्ही नुसतं देखावा करता. आमची घोंगडी आणि आमची काठी घ्यायला लाज नाही वाटत का आम्हाला? आमची कोठी काठी घोंगडी घेतात आणि आता इथं का नाही येणार नाही. आम्ही इतके लोक आले नाही इथं उपाशी तापाशी आहात. आमच्या मेंढ्या, शेळ्या, बकऱ्या, लेकरा बाळा सारे उपाशी आहे घरी. पाण्या पावसात आम्ही इथं आलो, इथं लढा लढतो. आम्हाला आरक्षण पाहिजे, आमच्या बापाचं, आमच्या हक्काचं आहे. आम्ही काही कोणाचं घेत नाहीये. आमचं एवढंच म्हणणं आहे, आम्हाला एवढं आरक्षण द्या, नाहीतर आम्ही तुम्हाला याच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला आम्ही काय धनगर आहे आम्ही दाखवून देऊ. आम्ही एक एक लाखात एक आणि धनगराचं एक, बस. आम्ही आम्हाला काही घेणं नाही. आम्ही याची खुर्ची खाली केल्याची राहणार.